Hello, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? माहीत असणार. तर चला, आज तुमच्यासोबत मी Deep Cleaning म्हणजे माझं आता किचन भरपूर असं मेसी झालेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवतेच. आणि त्यानंतर मला आज फ्रीजसुद्धा क्लीन करायचं आहे, परत ड्रेसिंग टेबल क्लीन करायचं आहे. कारण कुठं जायचं आहे ते तुम्हाला मी नंतर एंडमध्ये नक्की सांगेल. तर चला, ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मस्त मस्त तुम्हाला ब्लॉग, रेसिपीज आणि माझ्याविषयी जे पण काय असेल ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करत जाईल. तर चला, ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता बघू शकता, रॅकला मी आत्ताच मध्येच पूर्ण क्लीन केलेला आणि बघू शकता किती पसारा झालेला आहे, सर्व इकडून तिकडून झालेला आहे. परत फ्रीजच्या वरी पण बघू शकता पूर्ण असा गबाळ झालेला आहे. त्याचबरोबर हे बघा, फ्रीजमध्ये तर खूपच पसारा झालेला आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि मला एकतर जायचं आहे बाहेर, त्यासाठी मग मला हे सर्व क्लीन करून ठेवणं भागच आहे. आता तुम्ही बघितलंच असेल किती असं मेसी झालेलं आहे. आता चला, मी पटकन असं तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत चला आणि लास्टपर्यंत नक्की बघा. तर सर्वात पहिलं तर मी जे रॅकवरचे आपले भांडे वगैरे एक्स्ट्राचे जे जे सामान आहेत ना, ते सर्व व्यवस्थित काढून घेत आहे. आणि हे ना हप्त्यातून 15 दिवसातून मला क्लीन करावंच लागतं. बघू शकता किती धूर माती झालेली आहे आणि ती धूर माती बघायला ना आपल्याला स्वतःला आवडत नाही आणि इतका पसारा ना हा होऊनच जातो. बघा, आपण कितीही व्यवस्थित ठेवला तरी पण होतच असतो. त्यामुळे मग मी आता त्याला काय करत असते, 15 दिवसातून एकदा तरी पुसूनच काढत असते. आणि मेन म्हणजे आता मला जायचं आहे गावाला, त्यासाठी म्हणलं पहिलाच हे आपल्याच थोड्याफार गोष्टी असतात ना, कामं वगैरे करून ठेवलेले बरं पडतात. कारण की आल्यावर मग अजून जरा डबल पसारा असतो, कारण की आपण बंद असतं घर, त्याच्याने अजून जरा धूर माती वगैरे होती. आणि तसं तर हे असणार आहेत घरी, ते असले तरी पण कसं आहे, आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जरा फरकच असतो. आणि आपण जरा व्यवस्थित क्लीन वगैरे करून गेले की आपल्यालासुद्धा तेवढंच मनाला शांती वाटते की बाबा चला, आपल्या घरातले कामं झालेलेच आहेत. आपल्या एक लेडीजचं आणि हे कामच असतं, घरातले कामं वगैरे झाले की खरंच खूप भारी वाटतं. आणि स्वच्छता असली ना व्यवस्थित तर अजून जरा मस्त वाटतं बघा. त्यामुळे ना मी नेहमी ह्या गोष्टी करत राहते आणि 15 दिवसातून मला हे करावंच लागतात. आणि आता हल्ली माझ्याकडनं आता हे प्लॅस्टिकचे डबे झालेले आहेत भरपूर, आता हे मला चेंज करायचे आहेत, पण बघूया आता मुहूर्त लागेल त्यावेळेस मी चेंज करेल. आता चालले तोपर्यंत चालून देत आहे.
आणि कसे ना डबे चांगले असले की फेकू वाटत नाहीत, परत त्याला स्टोअर करून करून असे माझ्याकडे भरपूर झालेत. आणि हे जे दिसत आहेत ना तुम्हाला ब्ल्यू पिंकवाले, हे तर ह्यांच्या कंपनीतूनच भेटलेले आहेत. त्यात ना असं डब्बा भरून कॅडबरा भेटतात ज्यावेळेस ॲन्युअल डे असतो त्यावेळेस. मग असेच माझ्याकडे 4 डब्बे जमा झालेले आहेत आता हल्ली. तर आता बघू वरचं पण माझं बघा व्यवस्थित असं मी क्लीन करून घेतलेले आहे, डब्बे वगैरे पण व्यवस्थित असं स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आणि आता लगेच आता खालचं पण मी सेक्शन व्यवस्थित असं क्लीन करून घेत आहे. तर बघू शकता व्यवस्थित असं, कारण की आपण क्लीन केलं की आपल्याला सुद्धा तेवढंच प्रसन्न वाटतं. आणि घर स्वच्छ करून गेलं ना सर्वात भारी बघा. आल्यावर फक्त धूर माती असते ती फक्त हलक्या हाताने झटकायचं झालं, मग विषय संपतो आपला. तर आता बघू शकता ती इथलं पण मी पुसून घेतलेलं. आणि जास्त वेळेचं हे काम नसतात, पण आपल्याला करायचे पहिले इतका कंटाळा येतो ना, करू का नको करू नको असं होत असतं. पण एकदा जर करायला बसलो ना मग काय ना होऊन जातं बघा लगेच. पण करूच तर आपलं हे असतं खूप की बाई कसं करायचं काय नाही, नाही का. तर आता चला तुमच्यासोबत ना मी आज फ्रीज पण माझं डीप क्लीन करायचं आहे. फ्रीजला तर भरपूर दिवस झाले मी लक्ष दिलं नाही, वरच्यावरी मी क्लीन करत होती फ्रीज, पण आता हल्ली तर मी लक्ष दिलं नव्हतं. तर आता इथं बघू शकता मस्त असं मी क्लीन केलेलं आहे, रॅक आपला झालेला आहे क्लीन करून. आणि क्लीन झालं की बाबा इतकं भारी वाटतं ना, सारखं त्या किचनमध्ये जावं आणि सारखं बघावं आपल्या भांडे वगैरे क्लीन केलेलं आहे तिथंच. आणि आता बघू शकता तुम्ही फ्रीजवर मी ओव्हन ठेवलेला आहे आणि ओव्हनच्या खाली पाट वगैरे ठेवला आणि तिथंसुद्धा भरपूर अशी धूर माती झालेली, कळत नाही बाबा इथं वरी पण असून पण घरात एवढी धूर माती येते कुठून. तर आता धूर माती आलेली आहे आणि हे पण आत्ताच मी क्लीन केलेलं. आणि आता बघा व्यवस्थित असं स्वच्छ पण करून घेतलेलं आहे. आता मी त्याच्या खाली काही कपडा टाकलेला नाही, आता डायरेक्ट आता मी त्याच्यावर ओव्हन ठेवून देते. आणि कसं आहे ना थोडं परत सारखं क्लीन केलं करावं लागतं, त्यानंतर ना स्वच्छ दिसतं, नाही तर ते इतकं घाण होऊन जातं ना खूपच. तर आता मी वरी ठेवलेलं आहे, एकदम हलका आहे ओव्हन, काय जड नाही आहे, त्यामुळे मी वरी ठेवलं. तसं तर ठेवत नसतात वरी काय फ्रीजच्या, पण हलका आहे म्हणून ठेवलेलं आहे बरं का. तर आता मी फ्रीज क्लीन करायला घेतलेला आहे आणि त्यात बघा मयंकची किती लुडबुड आहे आणि पोराला सांभाळून करायचं मला ना खरंच खूपच अवघड असतं बघा. तर आता फ्रीजसुद्धा माझं भरपूर असं घाण झालेलं आहे. तर मी आता सर्वात पहिला तर स्विच बंद केलेला आहे आणि त्याची पलक पिन पण साईडला काढून ठेवलेली आहे, जेणेकरून करंट वगैरे नको व्हायला नाही का बाहेर लागायला आपल्याला. आणि बघू शकता तुम्ही इतका पसारा झालेला आहे ना, म्हणजे दुर्लक्ष केलं ना जरासं पण आपण तर काय सांगायलाच नको, लगे पसारा होऊन जातोच. तर आता मी सर्व पसारा बाहेर काढला आणि फ्रीजमध्ये इतकं स्टोरेज होतं ना काय सांगायला नको. आता मी काढल्यावर मला कळालं किती स्टोरेज झालेलं होतं फ्रीजमध्ये. तर आता सर्व मी व्यवस्थित त्याच्या आतले भांडेसुद्धा काढून घासणार आहे, कारण की ना दोनदा मी फक्त वरच्यावरी असं पुसून घेतलेलं आणि भांडे मी आज खूप दिवसातून काढत आहे. मला असं वाटतं 1 महिना झाला असेल भांडे काढले नसेल, 1 ते 1.5 महिना झाले असेल. आणि फ्रीज बंद केले की लगे पाणी निघतंच बघा फ्रीजमधून.
तर आता मी पटकन आता पुसून ना परत पलक बंद करणार आहे, कारण की आता पाणी झालं ना मग त्याचं एक वेगळंच कुटाणा असतो आणि इतकं पाणी निघतं ना काय सांगायलाच नको. त्यामुळे म्हणलं चला आता पटकन असं मी पुसून घेत आहे. आपलं साधं सिम्पलच मी पुसून घेत आहे. वरच्यावरी तर क्लीनच आहे माझं, जास्त काय घाण नाही, त्यामुळे मी काहीच यूज करत नाही स्वच्छ असल्यामुळं. तुम्ही पण बघू शकता स्वच्छ आहे वरच्यावरी, फक्त थोडेसे डाग वगैरे लागलेले असतात ना, धूर वगैरे नाही का, त्याचेच मी आता ते व्यवस्थित असे पुसून घेत आहे भाजीपाल्याचे वगैरे. आणि इथं मयंकचं वेगळं चालू होतं, मला हे दे ते दे, आणि मयंक काय ऐकत नाही बघा. तर आता मी ना फ्रीज व्यवस्थित पुसून ना मी चालू करून दिलेलं आहे, जेणेकरून त्याच्यात घाण माती वगैरे नको बाहेर पडायला नाही का. आणि मी काचं वगैरे सर्व घासून घेतलेलं आहे ट्रे. आणि त्यानंतर आता जे छोटे छोटे भांडे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित असे मी क्लीन करून घेत आहे. आणि बघा ना ह्या गोष्टी केल्या ना आपल्याला सुद्धा इतके मस्त वाटतात ना, फ्रीज क्लीन, किचन क्लीन, कारण की आपला अख्खा दिवस हा इथं किचनमध्येच जात असतो आणि ह्या गोष्टी जर क्लीन झाल्या ना खरंच खूप छान वाटतं आपल्याला स्वतःला सुद्धा. आणि तुम्हाला कसं वाटतं ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा बघा. आणि तुम्ही कशा पद्धतीने क्लीन करतात तेही मला सांगा, तुम्ही कोणतं प्रोडक्ट वगैरे यूज करतात का तेही मला सांगा. मी तर एकदम सिम्पल आहे, आपलं जे नॉर्मल एक हे आहे ना विम बार, त्याच्यानेच मी भांडी क्लीन करून घेत असते मेन तर. आणि बाकी मी काय वेगळं काय मी यूज करत नसते कोणत्याच गोष्टीला. तर आता बघू शकता माझे सर्व भांडे अशी व्यवस्थित मी आता घासून घेत आहे, कारण की हे जर एकदा आपण क्लीन केलं ना 1-1.5 महिना खरंच बघायला काय ताण नसतो. फक्त फ्रीजमध्ये जे पण वस्तू आपण ठेवतो ना त्याला व्यवस्थित ठेवायचं क्लीन वगैरे करून, जेणेकरून पुन्हा एकदा अशी घाण नको व्हायला त्यासाठी. तर आता हा ट्रे वगैरे पण मी व्यवस्थित असं घासून घेत आहे. आणि मी फ्रीजमध्ये काय काय ठेवते ना तेही तुम्हाला मी सांगणार आहे पुढं चालून, तुम्ही पण चक्के होसाल मी काय काय ठेवत असते फ्रीजमध्ये. पण त्याच्या मागं पण ना खरंच खूप चांगलं असतात आणि वस्तू चांगले राहतात पण फ्रीजमध्ये. तर आता बघू शकता व्यवस्थित आता पाणी परत जमा झालेलं आणि एकदा सुक्या कपड्याने ना मी स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. आता सर्वात पहिलं तर मी सर्व भांडे ना व्यवस्थित असे पुसून ना लगेच सेट करणार आहे, कारण की मयंक खूपच मधी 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 करत होता आणि पोरांना घेऊन करायचं लय अवघड आहे. आणि इथे एक तर काचं वगैरे होते, त्यामुळे म्हणलं उगाच फुटायला नको, त्यामुळे लगेच पुसून मी लावून ठेवत आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही व्यवस्थित असं सुकल्यावर ठेवा, माझ्याकडे वेळ नव्हता जास्त खरंच, कारण की मला वेळ पण झालेला, रात्रीचा वेळ होता, पोरांना जेवण वगैरे पण बनवायचं होतं, त्यामुळे मग मी पटकन असं आपलं करून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता फ्रीज क्लीन झाला की किती भारी वाटतो ना हो, आपला नवीन फ्रीज असल्यावानीच वाटतोय. <laughs> आणि खरंच खूप छान वाटत होता फ्रीज. तर आता मी व्यवस्थित असं पुसून घेतलेलं आहे. आणि हे तुम्ही करू शकता बघा, हप्त्यातून वरच्या वरी असं व्यवस्थित क्लीन केले की स्वच्छ राहतं. आणि इथं बघा मयंक तरी पण येऊन मध्ये मध्ये, तुमच्या घरात पण आहेत का हो असे लहान पोरं जे मध्ये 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 करतात? <laughs> तर आता इथं झालेलं आहे माझं करून.
इथं आला नाचत परत मयंक. चला, आता मी फ्रीजमध्ये सामान ठेवत आहे. तर आज तर मी काय करणार आहे, आपलं जे ज्याच्यात आपण भाजीपाला ठेवतो ना ट्रेमध्ये, त्यामध्ये मी सर्व कडधान्य ठेवणार आहे. आणि जे साईडचे बाजू आहे ना, त्यामध्ये मी पालेभाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत. बघा, त्या पिशवीमध्ये मी कोथिंबीर वगैरे ठेवलेले आहे. कसं वरच्यावरी भाजी दिसली की पटकन माणूस घेतो. आणि कडधान्य मी शेंगदाणे, परत आपलं काही पण असू दे नाही का, कडधान्य, मसूर, सॉरी मसूर नाही, सॉरी मटकी, अख्खी मूग, ह्या धान्याला कसं जरा लवकर कीड वगैरे लागते. रवा वगैरे मी सर्व ठेवत असते म्हणून फ्रीजमध्ये, जेणेकरून चांगलं पण राहतं बघा. बाकी हे जे सॉस वगैरे आहेत ना, तेही व्यवस्थित असे ठेवून देत आहे मी. दुधाची पिशवी पण आणलेली तशीच पडलेली, ती पण व्यवस्थित अशी ठेवलेली आहे. तर बघू शकता आता व्यवस्थित आता सर्व गोष्टी मी ठेवत आहे. चला, तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू राहा. तर आता झालेलं आहे माझं. मी मस्त अशी माझ्यासाठी बाजरीची भाकरी केलेली आहे आणि मस्त पालक पनीर होतं, आता तेच खाणार आहे. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते.